सामाजिक कार्यकर्ते विजय चोरडिया उतरणार विधानसभेच्या मैदानात, उमेदवारीसाठी दावेदारी दाखल, पत्रकार परिषद माहिती. सामाजिक कार्यकर्ते व दातृत्वाचे धनी म्हणून ओळख असलेले सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय चोरडिया हे आता विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. गेल्या वीस वर्षापासून राजकारण समाजकारणात असून पक्षाने विश्वास टाकला तर निवडणुकीसाठी उभे राहणार अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवार दिनांक वीस जुलै रोजी येथे त्यांनी श्री विनायक मंगल कार्यालय पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उमेदवारी दावेदारीबद्दल पत्रकारांशी संवाद साधला. वणी विधानसभा क्षेत्रात विजयबाबू चोरडिया यांचे अविरत सामाजिक कार्य सुरू आहे. या माध्यमातून तिन्ही तालुक्यात या क्षेत्रात दांडगा जनसंपर्क स्थापित झाला. सर्व क्षेत्रातील उपक्रम व सर्व स्तरातील उपक्रम राबवत असल्याने आज सर्व जाती, धर्म आणि सर्व स्तरातील लोकांची वैयक्तिक संबंध प्रस्थापित झाला आहे. यासह पक्षाचे विविध राजकीय उपक्रम सुरूच असतात. त्यामुळे सर्वसामान्याचे एक नेतृत्व म्हणून वणी विधानसभा क्षेत्रात त्यांची ओळख निर्माण झाली आहे. करिता उमेदवारीसाठी दावा राहणार असल्याचं विजयबाबू चोरडिया यांनी सांगितले. पक्षात उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून समाजकारणात असून गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून राजकारणात आहेत. त्यांचे निस्वार्थ अविरत सामाजिक व राजकीय कार्य, जनसामान्याची प्रश्ने व अडचणी समजून घेण्याची बाजू असल्यामुळे एक उमेदवार म्हणून सक्षम पर्याय भाजपकडे आहे. त्यामुळे पक्ष विजयबाबू बाबत नक्कीच विचार करेल असा त्यांनी आशावाद या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. विविध क्षेत्रात विजयबाबूचे भरीव कार्य जनतेला ज्ञात आहे. कामगारांच्या आंदोलनापासून विजयबाबू चोरडिया यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. त्यानंतर विविध उपक्रम आंदोलन त्याद्वारे करण्यात आले. आजपर्यंत अगणित आरोग्य शिबिराचे आयोजन त्यांनी केले. हजारो गंभीर रुग्णांच्या उपचाराची जबाबदारी त्यांनी घेतली. शेकडो अपंगांना त्यांनी व्हीलचेअर वाटप केले. हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली. वणी विधानसभा क्षेत्रातील अनेक गावात त्यांच्या मदतीने वाचनालय, अभ्यासिका सुरू झाल्या. पूरग्रस्तांना सर्व मदत त्यांनी केली. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी भव्य स्पर्धेचे आयोजन त्यांनी केले. याशिवाय सर्व धार्मिक उपक्रमात त्यांचा सहभाग नेहमीच असतो. आयोजित पत्रकार परिषदेत बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भाजपचे कार्यकर्ते विजय चोरडिया यांचे समर्थक उपस्थित होते. Wani news express bureau report.
विधानसभा ते इलेक्शन येत आहे, या संदर्भात मी पण या एक इलेक्शनमध्ये एक प्रमुख दावेदार आहे.
आणि पक्षानं जर मला संधी दिली तर निश्चितच मी सर्वसामान्याचे जे विश्वास आहे, सर्वसामान्याचे जे प्रश्न आहे, गावातील अनेक प्रश्न आहेत, रेल्वे सायडिंगचे असेल, सिंचनाच्या बद्दल असेल, रोजगाराच्या बद्दल असेल किंवा इतर बरेच प्रश्न आहेत. हायटेक विकास आजच्या काळे स्पर्धेयुगात विश्वात जर आपल्याला विश्वात जर आपल्याला चालायचं आहे तर हायटेक विकास गरजेचा आहे. त्यासोबतच सर्वसामान्याचे जे प्रश्न आहे, जनसामान्याचे, शेतकऱ्याचे, त्यावरही विशेषतः लक्ष देऊन काम करण्याची आजच्या वेळेत गरज आहे. आपण पाहिलं असेल, जवळपास दोन हजार दोनमध्ये मी राजकीय प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार चारमध्येच मी विधानसभा लढण्याच्या तयारीमध्ये होतो, पण त्यावेळेस काँग्रेस पक्षानं मला तिकीट दिली नाही, त्यामुळं आपण लढू शकलो नाही. तसेच दोन हजार नऊमध्ये मला विधानसभाची तिकीट मिळाली, पण ते नंतर सुधीर भाऊजी मुनगंटीवार बल्लारशाह यांच्या विरोधात कोणी बल्लारशाहमधून लढायला तयार नव्हतं आणि राहुल पुरलिया तयार झाल्यामुळं मी आणि तो जैन समाजात येतो म्हणून मला वापस थांबवण्यात आलं आणि आदरणीय वामनरावजी कासावार यांना पुनश्च दोन हजार नऊमध्ये तिकीट देण्यात आली. असे अनेक विषय झाले, पण दोन हजार दोनपासून सारखं मी सर्वसामान्यासाठी, जनतेसाठी जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये मी वैयक्तिक रूपाने पूर्ण सादर राहण्याचा प्रयत्न केला. मग ते प्रश्न त्यांचे रोजगारीचे असेल तर मी जेव्हा कोलवॉशरी वर्कर्स युनियनचं अध्यक्ष होतो तर पाच हजार लेबर माझ्या हाताखाली होते आणि या पाच हजार लोकांना, स्थानिक लोकांना मी कोलवाशऱ्यामध्ये सत्तर रुपयापासून तर साडेतीनशे रुपयापर्यंत असा रोजगार मिळवून दिला. अनेक आंदोलनं केली, अनेक वेळा आम्हाला फॅक फॅक्टरीमध्ये स्ट्राईक करावे लागले, त्याचे विपरीत परिणामही आपण आम्हाला सोसावे लागले. हे सर्व कार्य आम्ही बऱ्याच वेळा करत आलो. त्याच्यानंतर आरोग्याचा जो प्रश्न आहे सर्वसामान्यांचा, त्या आरोग्याच्या विषयी आपण पाहतो ग्रामीणमध्ये सर्वसामान्य जो माणूस आहे त्याची अनेकदा परिस्थिती तर विपरीत असतेच, पण दुसरा विषय असा परिस्थिती सोडता की त्यांची पिकी नापिकी होते, त्यांचं शेतकऱ्याचं सर्व जीवन जे आहे ते निसर्गावर अवलंबून असते. त्यामुळं अनेकदा त्यांनी जे काही कमावलं असते ते बरेचदा गमवावं लागते किंवा इतर एखादा मोठा आजार त्यांच्या फॅमिलीमध्ये आला त्याची त्यांनी जे काही आपल्या परिवाराच्या जीवनासाठी जे काही पुंजी जमा केली असते ते एकाच बिमारीमध्ये किंवा एकाच आरोग्याच्या कुठल्याही विषयामध्ये संपूर्ण लागून जाते आणि तो शेतकरी हवाल होऊन जातो. अशा सर्व या बाबींचा विचार करून आम्ही ग्रामीणमध्ये अनेक शिबिरे डोळ्याच्या संदर्भित असो, आरोग्याच्या संदर्भात असो, हार्टच्या असो किंवा ऑर्थोचे कुठले प्रश्न असत आणि पूर्णपणे आम्ही न्याय देऊन.